जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. एखाद्या राजाच्या मुलाने एखादा हट्ट करावा. हट्ट कसला? दुराग्रह. आणि तो दुराग्रह पुरवण्यासाठी, तो त्याचा बालहट्ट पुरवण्यासाठी राजाने संपूर्ण यंत्रणा वेठीस धरावी, संपूर्ण व्यवस्थेला कामाला लावावं आणि त्या अजान अबोध बालकाचा तो हट्ट पुरवावा. आणि तो हट्ट पुरवताना लाखो करोडो लोकांच्या भावना त्यांना पायदळी तुडवावं. अशा पद्धतीचा काहीसा प्रकार आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी गावामध्ये महादेवी मठामध्ये आपल्याला घडलेला दिसतो. महादेवी हत्तीनी किंवा माधुरी हत्तीनी हिला वनताराकडे सुपूर्द करण्यात आलं पेटाच्या माध्यमातून, न्यायालयाच्या माध्यमातून. आणि तसं का करण्यात आलं तर वनतारा हे वाईल्ड ॲनिमल वेलफेअर प्रोजेक्ट आहे. हा फार ज्याला म्हणू आपण की महत्वाकांक्षी प्रकल्प आहे अनंत अंबानी यांचा. प्राण्यांबद्दलची कणव, प्राण्यांबद्दलची भावना, त्यांच्याबद्दल त्यांच्याबद्दलचे असलेलं प्रेम, याच्यातून अनंत अंबानीने त्या वनताराची निर्मिती केली. तिथे त्यांना एक शिकाऊ हत्ती पाहिजे होता जो माणसाळलेला असेल. त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा केरळमधील एका मठाकडे मागणी केली. त्या मठाने ती मागणी फेटाळून फेटाळून लावल्यानंतर त्यांनी कोल्हापूर येथील या नांदणी मठामध्ये त्यांनी ही मागणी केली महादेवी हत्तीनीची. तिथे सुद्धा ती मागणी फेटाळून लावण्यात आली. पुढे काय इगोवर आलाय माणसाच्या, त्याचा अहंकार दुखावला गेलाय की काय, पेटाच्या मद मदतीने. पेटा म्हणजे काय तर ही एक संस्था आहे जी संस्था आम्ही प्राण्यांचं कल्याण इच्छितो असं दाखवते. त्यातले किती ते प्राण्यांचं कल्याण करते हे आपण बघू, त्याच्यावर मी बोलणारच आहे. पण ते दाखवते बघ, स्ट्रे डॉग्स जे आहेत, रस्त्यावरची भटकी कुत्री आहेत, मांजरं आहेत, सगळ्यांबद्दल यांना फार कणव आहे, फार प्रेम आहे. काही सबबी पुढे करण्यात आल्या. त्यातल्या सबबी अशा होत्या, जसं ज्योतिबा संस्थांवरून एक सुंदर नावाचा हत्ती मध्यंतरी घेऊन गेले आणि तीन वर्षात तो हत्ती वारला हे अशा संस्थेकडे तो नेल्यानंतर, आणि त्याचा मालकही वारला त्या हत्तीचा. काय ऋणानुबंध असतात त्या प्राण्यासोबत त्या देवस्थानाचे, हा प्रश्नच आम्हा आमच्यासाठी गौण आहे. आम्ही जे मापदंड ठरवलेले आहेत त्या मापदंडांमध्ये जर समजा या महादेवीला हे सांगतात की यांना हिला संधिवात आहे, तिला त्रास होतोय, तिला बेड्यांनी जखडून ठेवलं जात आहे. आता तिला इथून नेल्यानंतर आम्ही तिची काळजी घेऊ, आम्ही तिच्यावर खूप प्रेम करू. एका जैन मठातली ही हत्तीनी आहे. पर्युषण पर्वामध्ये जैन लोकांचं तुम्ही वागणं बघा, सामान्यतःही तुम्ही बघा, जी लोक सातच्या नंतर अन्न ग्रहण करत नाहीत, का तर कदाचित काही जीवजंतू आपल्या अन्नामध्ये पडू शकतात असं त्याच्या मागचं, किंवा त्याच्या मागं सूर्योदयानंतर अन्न ग्रहण करू नये, पण त्यातल्या अनेक सबबींपैकी ही एक सबब आहे. कित्येकदा आमच्याकडून कुठल्याही प्राण्याला काडीचाही त्रास होऊ देऊ नये होऊ नये या मानसिकतेत जगणारी ही जी लोकं आहेत ती त्या हत्तीनीला त्रास देत आहेत. अशा पद्धतीचं हे जे चित्र उभं केलं गेलेलं आहे ही एक धोक्याची घंटा आहे अख्ख्या हिंदू समाजासाठी. प्रत्येक वेळी हिंदूंच्या मठांमधलं, मंदिरांमधलं सगळं, म्हणजे शबरीमालापासून तर त्या महादेवीपर्यंत किंवा बाबरी मशिदीपासून म्हणजे ते आजचं जे राम मंदिर आहे, या सगळ्या निर्णयांमध्ये जो ही न्यायालयीन ढवळाढवळ आहे की कन्यादान वरून लग्न ठरणार नाही, कन्यादान काही आता हे न्यायालय ठरवतंय, तिथे धर्ममार्तंड धर्मपंडित बसलेली आहेत जणू काही. आज आपण हे जर का अशाच पद्धतीनं जर का आपले मंदिर प्रशासन हे कायमस्वरूपी जर का असं हे न्यायव्यवस्थेच्या अधीन होत असलं, जे की चर्चचं प्रशासन नाही आहे, जे की मदरशांचं नाही आहे, जे की आपल्या मशिदींचं नाही आहे, न्यायालयाचा आदेश आहे मशिदीवरचे भोंगे काढण्याचा, पण अजून एकही भोंगा निघालेला नाही. हे सगळे जे न्यायालयीन निर्णय, ही जी सगळी न्यायालयीन ढवळाढवळ आहे ही हिंदू मंदिरांमध्ये जे होती आहे, तुम्हाला जर का हे साधी गोष्ट वाटत असेल तर हे भविष्यासाठी किती मोठी धोक्याची घंटा याची तुम्हाला कल्पना सुद्धा नाहीये. आज केवळ माझं पक्षीय प्रेम जागृत होऊन, अंबानीबद्दलचं प्रेम माझं जागृत होऊन किंवा सरकारची तटस्थतेची भूमिका बघून मला सरकारची पाठराखण करायची आहे असा विचार करून काही भाजपप्रेमी जर का या निर्णयाचं स्वागत करत असतील तर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेताय. अशा पद्धतीचा जर का पायंडा पडत राहिला आणि प्रत्येक निर्णय जर का आपल्या मंदिरामधला प्रशासन घेत रा घेत राहिलं, न्यायव्यवस्था जर का घेत राहिली, तर आपली मंदिरं जी आजही आपली नाही आहे ती भविष्यात आपली अजिबातच राहणार नाहीत. हा एक साधा विचारही सामान्य माणसाने करू नये, सामान्य हिंदूंनी करू नये, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. सरकारचा तटस्थपणा इतक्या वेळा भोवलेला आहे आपल्याला. गेल्या वेळी सुद्धा तो डेबी गोयंका, ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं जे समुद्रातलं स्मारक आहे तर त्याला विरोध करायचा आहे, बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे की डेबी गोयंकाने याचिका दायर केलेली होती, टाकलेली होती जनहित याचिका की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक समुद्रामध्ये बनू नये. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पर्यावरणाच्या नावाखाली विरोध करणाऱ्या डेबी गोयंकाने काही वर्षांपूर्वी जेव्हा भाजपाचं सत्तांतरण झालं होतं तेव्हाचा विषय आहे, या बालयोगी महाराज जे आहेत ठाण्यामध्ये त्यांचा आश्रम आहे, त्या आश्रमाला अनधिकृत सांगून त्याला पाडण्याची मागणी केली होती आणि सरकारने ती मागणी मान्य केली आणि त्या आश्रमाला जेसीबी लावला. बालयोगी महाराज जेव्हा आयुष मंत्रालयाची स्थापना झाली होती तेव्हा त्यांच्या सल्लागारांमधले एक असलेले निष्ठेनं समाजकार्य करणारे कित्येक लोक, ज्यांना म्हणजे ते काही बाबा आहेत म्हणजे ते आपल्या काहीतरी उपाय मंत्रतंत्र सांगणारे बाबा नाहीत, ते समाजकार्य करणारे आयुर्वेदाचं चांगलं ज्ञान असलेले बालयोगी महाराज आहेत. त्यांचा तो आश्रम गेली कित्येक वर्ष झाली तिथे चालू होता. तो आश्रम जमीनदोस्त केला यांनी, सरकारने डेबी गोयंकाच्या याचिकेवरून, न्यायालयाच्या आदेशावरून. तेव्हा सुद्धा सरकारने तटस्थतेची भूमिका घेतली होती. त्यावेळी आम्ही म्हणजे मी काही वारकरी, राष्ट्रीय वारकरी परिषद, काही वारकऱ्यांनी आणि समस्त हिंदू आघाडी, आम्ही सगळ्यांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेतली होती. ती पत्रकार परिषद सुद्धा तुम्हाला मला माझ्या युट्यूब चॅनलवर मिळून जाईल. आमच्या पत्रकार परिषदेचा, आंदोलनाचा काही एक परिणाम झाला नाही. पुढे सरकार गेलं भाजपाचं आणि सरकार गेल्यानंतर आमच्यातली एक ज्येष्ठ व्यक्ती बोलली होती की हा बालयोगी महाराजांचा टटराट लागला असं मला पत्रकच काढायची इच्छा होती, पण काय करावं म्हणे, आपलेच दात आणि आपलेच ओठ, आपण कोणाला काय म्हणावं. आपला तमाशा होऊ नये, आपलं हसं होऊ नये समाजामध्ये. आपलं म्हणजे काय, तर भाजपा हा हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्याच्या तटस्थतेमुळे किती मोठं नुकसान झालंय. आज तीच भावना सामान्य लोकांमध्ये आहे. तुम्ही तुमच्या मतदारांना गृहीत धरू शकत नाही, हे एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. अशा पद्धतीची ढवळाढवळ आम्हाला मान्यच नाही. पेटासारख्या संघटनांच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथे एक निर्लज्ज संघटना आहे. ईदच्या वेळी लाखो करोडो जिथे नंदी कापल्या जातात, गायी कापल्या जातात, बैल कापल्या जातात, त्यावेळी या संघटनेच्या तोंडून ब्र शब्दही निघत नाही. आज सकाळी, आज सकाळचा विषय आहे, आज सकाळी फिरायला गेलेलो असताना तिकडे जंगलामध्ये एक वासरू सोडलेलं होतं. भाकड गायींची समस्या सांगून किंवा आपल्या जर्शीचं जे वासरू आहे, जे मेल असतं, नर वासरू जे असतं, त्याला त्याचा काही उपयोग नाही म्हणून ते जंगलामध्ये सोडून दिलं जातं. त्याच्यामुळे बिबट्यांच्या हल्ल्याची संभावना सुद्धा वाढते. शेतकरी जी व्यापारी आहेत, दुग्ध व्यापारी, ते सर्रास अशा पद्धतीचं काम करतात. या अनंत अंबानीला, या पेटासारख्या संघटनांना इतका पैसा आहे यांच्याकडे, तो खर्च करायची इच्छा आहे तर अशा बछड्यांवर खर्च करा ना, त्यांना जगवा ना. किती जघन्य अपराध आहे, किती मोठं पाप आहे ते. त्या वासरांसाठी आम्हाला खूप काही करायची इच्छा आहे, पण आमच्याकडे अंबानी एवढा पैसा नाही, तरीही आमच्या परीने जेवढं होतंय तेवढं गोसेवेचं कार्य आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. अंबानीकडे इतका पैसा आहे तर त्याला जर का हत्तीनीची इतकी काळजी आहे तर त्याने त्याची लोकं पाठवून त्या हत्तीनीचा त्याच मठामध्ये ते इलाज करू शकले असते, तिथं देखरेख करू शकले असते, त्याच्या तशा पद्धतीचा निधी देऊ शकले असते. हा तुम्ही अहंकाराचा प्रश्न बनवलाय का, इगोवर घेतलाय का हे की नाही हत्ती ना हम तो लेके जाएंगे, कोई कुछ नहीं उखाड सकता. हा जो राज आग्रह म्हणजे हा त्याला म्हणू आपण की एक बालहट्ट असतो, एक स्त्री हट्ट असतो आणि एक राजहट्ट असतो. याच्यामध्ये राजहट्ट आणि बालहट्ट आहे. ह्या राजहट्ट आणि बालहट्टापुढे सामान्य लोकांची काहीच चालत नाहीये. तुम्ही आमच्या पुढे शष्प आहात, तुम्हाला काडीचीही किंमत नाही, हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे का याच्यातून? खूप सारे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं यांच्याकडे नाही आहेत.
तुमच्याकडे इतका पैसा आहे तर त्या हत्तीचा सांभाळ करायला तुम्हाला तिला वनतारामध्येच घेऊन जाण्याची काय आवश्यकता आहे? तिचा तुम्ही इथेही सांभाळ करू शकता, तशा पद्धतीचा निधी आणि तशा पद्धतीचे लोक तुम्ही देऊ शकला असता. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्हाला तो न्यायचाच होता तर तुम्ही त्या मठाला प्रेमाने मागितल्या, मठाने नकार दिल्यानंतर तो नकार तुम्हाला स्वीकारण्याची क्षमता तुमच्यात हवी होती. पेटासारख्या दुटप्पी दुतोंडी संघटनांचा आधार घेऊन, न्यायव्यवस्थेचा आधार घेऊन तुम्ही जो हत्ती हिसकावून नेण्याचं काम करतात बलपूर्वक, ते चुकीचं आहे. लोकांनी विरोध केला, लोकांच्या विरोधावर लाठीचार्ज झाला, पोलीस पुढे आलंय, प्रशासन पुढे आलंय. खूप चुकीचं घडतंय असं वाटत नाही का तुम्हाला? आपल्या समाजामध्ये इतक्या हजारो गोष्टी, इतके न्यायालयाचे निर्णय पेंडिंग पडलेले आहेत. झुंडशाही पुढे झुकणारं आपलं हे जे सरकार आहे कायमस्वरूपी, ते हिंदूंच्या झुंडीला झुंडच समजत नाही. हिंदूंना ते कायम म्हणजे काडीचीही किंमत देत नाही, शष्प किंमत देत नाही. दुसऱ्या कुठल्या जर का जमातीची आज जर का झुंड जमा झाली तर त्याच्या पुढे पायघड्या घालणारे, त्याच्या पुढे गुडघे टेकणारे आमचं सरकार जे आहे ते हिंदूंच्या या संख्येपुढे गुडघे का टेकत नाही? त्याला एकच कारण आहे की त्यांनी अशा पद्धतीची व्यवस्था बनवून ठेवलेली आहे की हिंदूंना दुसरीकडे जाण्यासाठी, म्हणजे मोदी है तो मुमकिन है, एक आमचं एक इतकी मानसिकता बनलेली आहे की बाबा भाजपा म्हणजे हिंदुत्व झालेलं आहे. त्याच्यामुळे भाजपाच्या चुकीच्या निर्णयांवर सुद्धा गप्प राहायचं किंवा त्यांना समर्थन द्यायचं किंवा मूकसंमती द्यायची, ही मानसिकता, हा प्रघात, हा पायंडा पडत चाललेला आहे, जो की चुकीचा आहे. हा केवळ हत्तीनीचा विषय नाही आहे, हा केवळ मंदिर प्रशासनाचा विषय नाही आहे, हा केवळ पेटाचा विषय नाही आहे. हे संपूर्ण हे जे आंतरराष्ट्रीय पद्ध पातळीवर हे जे षडयंत्र चाललेलं आहे, या षडयंत्राला आपण हळूहळू बळी पडतोय का? आपण दुसऱ्याच्या हातातलं खेळणं बनतोय का? आपण स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नाही आहे का? आपल्याला मानसिकदृष्ट्या पांगळं बनवलं जातंय का? हा या सगळ्या गोष्टींचा हा प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टींवर सारासार विचार झाला पाहिजे. केवळ भाजप प्रेमात आंधळं होऊन किंवा पक्षप्रेमामध्ये आंधळ होऊन किंवा अंबानी प्रेमामध्ये आंधळ होऊन किंवा पेटाच्या प्रेमामध्ये आंधळ होऊन हा निर्णय आपल्याला घेता येणार नाही. इथे हत्तीनीच्या सांभाळण्याचा विषय आहे, तिथे लाखो जनावरांच्या कत्तलीचा विषय आहे. लाखो जनावरांच्या कत्तलीबद्दल जिथे पेटासारखी संघटना शब्दही बोलत नाही, तोंडही उघडत नाही, अशा वेळी एका हत्तीनीच्या जीविताचा आम्हाला किती काळजी आहे. हे जे यांचे हे जे मगरमच्छ के आसू आहेत, हे जे यांचं जे बेगडी प्रेम आहे, या बेगडी प्रेमाला आपण भुलता कामा नये, या राजदंडाला आपण झुकता कामा नये. ती महादेवी हत्तीनी आपण परत मिळवलीच पाहिजे, त्यासाठी आपण आंदोलन उभं केलं पाहिजे. हे समस्त हिंदूंना माझी कळकळीची विनंती आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.